नमस्कार.
आपला एकदम परिचय सांगा.
मी मनोज आप्पासाहेब धनवटे, राहणार पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
कोणता वाहन आहे?
हा जीएम सिड्स.
जीएम सीड. जीएम सीडविषयी आपला अनुभव कसा सांगाल?
गेले 4-5 वर्षापासून मी दुसरे सीडचं वाण वापरून बघत होतो, पण त्याच्यापेक्षा याचा कलर वगैरे चांगला असल्यामुळे जीएम सीड चांगलं आहे. उगवण क्षमता 80 ते 90% उगम क्षमता चांगली आहे आणि कलर पण चांगला आहे, शेवटपर्यंत टिकतो. आम्ही गेले 3 वर्षापासून वापरू राहिलो. मागच्या वर्षी पण मला चांगला भाव मिळाला, शेवटपर्यंत कांदा टिकला नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत. आम्ही सप्टेंबरपासून चालू केला होता विक्रीसाठी. आजही चाळ माझी भरलेली आहे. ते आता सुरुवात करायची या ऑगस्टपासून. थोडी भाव आता या यंदाच्या वर्षी कमी आहे, त्यामुळे लावून धरले ते आता चालू करायची.
इतर वाहनाच्या तुलनेत तुम्ही जीएम सीडची तुलना जेव्हा करताय, वैशिष्ट्य काय सांगा त्याचं व्हरायटी तुम्ही?
वैशिष्ट्य ते चांगले आहे, गुणवत्ता चांगली आहे, त्याची टिकाऊ क्षमता, जर्मिनेशन चांगलं आहे, 80-90% उतार आहे आणि शेवटपर्यंत कलर टिकतो त्याचं आणि सडायचं प्रमाण कमी आहे, खराब होण्याचं.
टिकून राहतो. तुम्ही त्या व्हरायटीवर पूर्णपणे समाधानी आहात?
हो, समज चांगलं ॲव्हरेज मिळालं, त्याच्यापासून चांगलं उत्पादन मिळालं, कलर मिळालं, त्याच्यामुळे मग भाव बी मार्केटला गेल्यानंतर 200 रुपयांनी आपला जादाच जातो कांदा, 100-200 रुपयांनी इतर का वाहनांपेक्षा चांगला जातो.
डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
आपण आज अशा केंद्राची उमेद जबाबदारी सांभाळत आहात आणि जेव्हा आपण डायरेक्टर पदावर आपण काम करत आहात आणि शेती पण आहे, या दोन्हीचं जे तेव्हा तुम्ही कॉम्बिनेशन करताय, ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही शेतीमध्ये येता त्यावेळेस तुमचा एक कांदाविषयी अनुभव कसा शेअर करा तुम्ही?
गेल्या 5 वर्षापासून आम्ही जीएम सीड्सचं सीड्स वापरतो, पण गेल्या 3 वर्षापासून आम्ही पॅकिंगमधलं सीड्स वापरतोय. गेल्या 5 वर्षापासून याच्यापूर्वी आम्ही सगळ्या ब्रँडेड कंपन्याचे सीड वापरले, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला अनेक त्रुटी आढळल्या आणि हे चालू केल्यापासून आम्ही आता जीएम सीड्सच लावून धरतोय. याच्यामध्ये आमचं 2 किलोमध्ये 1 एकर वावर लागले गेलं.
2 किलोमध्ये एवढं जर्मिनेशन.
2 किलोमध्ये एवढं जर्मिनेशन चांगलं आहे. आता ते टक्केवारीमध्ये सांगता येत नाही, परंतु 2 किलोमध्ये 1 एकर वावर लागलं. दुसरी गोष्ट, त्याची टिकवण क्षमता जी आहे बाकीच्या वाहनांपेक्षा चांगली आहे. की आता जरी बघितलं पूर्ण चाळ कुठेही वास नाही आहे, काही नाही आहे. कांद्याची क्वालिटी जर बघितली तुम्ही तर कांद्याचा कलर खूप सुंदर आहे. दुसरी गोष्ट, साधारणतः मागचा कांदा आम्ही डिसेंबरपर्यंत शेवटचा विकला आणि विक्रमी म्हणजे भाव आम्हाला मिळाला. त्यापासून आम्ही कांद्याचं जर उत्पन्न करायचं तर जीएम सीड्स बरोबर करायचं असं आम्ही ठरवलं.
तर तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जीएम सीडविषयी मोलाचा काय सल्ला द्याल?
जीएम सीड्सबद्दल सांगायचं ठरलं तर जीएम सीड्सचे जे मालक आहेत त्यांना जे मार्गदर्शन लाभलं आहे ते डॉक्टर अशोकराव मुसमाडे आणि यांनी त्याच्यात संशोधन करून केलेला कांदा आहे.
त्यांचा गुणवत्ता हा त्याचा एक मोठं गोष्ट जी महाराष्ट्राने बघितलेली आहे आणि अनेक त्यांचे सीड्स आहेत ते गुणवत्ताप्रमाणे त्या आत्ताच्या नामांकित कंपन्यांना देखील त्यांनी पूर्वी मार्गदर्शन केलेलं आहे. ते उभारणीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं GM सीड्सकडं आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे की त्यांचं बियाणं उपलब्ध होत नाही, कारण त्याची मागणी जास्त असल्या कारणाने मार्केटमध्ये आल्यावरती पहिलं बियाणं उचलायला लोक GM सीड्सकडे जातात. त्यामुळं शेतकऱ्यांनी पहिलंच बुकिंग करून घेणे आपल्या आपल्या वितरकाकडून आणि पहिल्याच याच्यात ते बियाणं घेतलं पाहिजे.
आपली बियाणाची खरेदी कोणाकडे असते आपली?
कोपरगावचे मौनगिरी त्यांच्याकडे आहे. आमचे बंधू शेती बघतात, त्यामुळे ते खरेदी ते करतात. परंतु ज्या ज्या वेळेस कांद्यामध्ये फेरफटका मारतो त्यावेळेस त्याची क्वालिटी बघितल्यावरती, पातीची क्वालिटी बघितली, त्याचं पान बघितलं तर सुंदर आहे. दुसरी गोष्ट, बाकीच्या सीड्समध्ये मी बघितलं डोंगळ्याचं प्रमाण जास्त आहे, आपल्या ह्याच्यात डोंगळच नाही आहे, डोंगळच सापडत नाही.
सापडतच नाही,
त्यामुळं आणि जर बघितलं तर एकसारखं कांदा आला, कांद्याचं शाईन चांगली आहे, रंग चांगला आहे आणि टिकवण क्षमता चांगली आहे.
चांगलं. याच्यामुळे तुम्ही GMचे एक फॅन आहात समजा.
फॅन म्हणजे आता शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं जे काही बियाणं घेत असतो त्याच्यावरती विश्वास आला पाहिजे, कारण त्याचं पीक वारंवार तर घेता येत नाही की बुवा आता बी फेल गेलं म्हणून परत करायचं, कारण सीझन निघून जातो. त्यामुळे विश्वासाचं बियाणं असणं गरजेचं आहे. GM म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव.
तर तुम्हाला ॲव्हरेज कसं भेटलं?
ॲव्हरेज चांगलं आहे. ॲव्हरेज आहे ना 170-80 बसतं ते.
170 180.
नोव्हेंबरमध्ये लागवड जर झाली तर ॲव्हरेज नक्कीच 200 पर्यंत जातं.
या धनवटे कुटुंबियांना Maungiri Krushi उद्योग समूहातर्फे येणाऱ्या हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा. जय जवान जय किसान.